जत्रेला गेल्यावर आकाश पाळण्यात बसणे हा प्रत्येकाचा आवडीचा घटक आहे. आताही कोणत्याही पार्कमध्ये गेल्यावर प्रत्येकजण आकाश पाळण्यात बसणे पसंत करतो. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आकाश पाळण्यात बसणे हे किती रिस्की आहे, त्यामुळे लोकांचा जीव धोक्यात येतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये काही लोक मनोरंजन पार्कमध्ये आनंदाने डोलत होते, तेव्हा अचानक आकाश पाळणा हवेत अडकला आणि लोक उलटे लटकत राहिले. बराच वेळ झाल्यावर अनेक लोक उंचावरून खाली पडू लागले. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये असे दिसून येते की एक स्विंग पूर्णपणे गोलाकार आहे, ज्यावर लोक बसलेले आहेत. हा आकाश पाळणा वरपासून खालपर्यंत वर्तुळाकार गतीने फिरतो, परंतु तो मध्येच अडकला. स्विंग हवेत अडकल्याने बराच वेळ लोक हवेत उलटे लटकत राहिले. व्हिडिओमध्ये असे दिसून येते की स्विंग हवेत सरळ वर पोहोचला आणि जमिनीपासून नव्वद अंशाच्या कोनात अडकला. त्यात प्रवास करणारे सर्व लोक हवेत उलटे लटकत राहिले. यासोबतच शेअर केलेल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये लोक वेगाने फिरणाऱ्या झुल्यावरून अचानक खाली पडू लागतात. हे भीषण दृश्य पाहून कुणालाही धक्का बसू शकतो आणि पुढे कोणत्याही आकाश पाळण्यात बसण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही. हवेत अडकलेल्या लोकांचा व्हिडिओ पाहून सगळे थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेकांचा श्वास अडकला होता. या आकाश पाळण्यात उंचावर जाऊन आनंद घेण्यासाठी अनेक लोक बसले होते, मात्र काही वेळात हा पाळणा हवेत उलटा लटकला आणि थोड्या वेळाने लोक खाली पडू लागले. असा जीवघेणा छंद तुम्हाला देखील आहे का? जरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.